प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 8 मेच्या जबरदस्त भागामध्ये आदित्य पूर्णपणे आता इकडे खड्ड्यामध्ये एकटा आहे. पाऊस पडल्यामुळे कॅमेरा आणि सगळं काढून घेण्यात आलेलं आहे आणि आदित्यचा कॉन्टॅक्ट पूर्णपणे तुटलाय. पाऊस पडतोच आहे, पडतोच आहे, पाऊस थांबतच नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये आता आदित्यचं जे टनल आहे ते भरून गेल्यावरती मुक्ताने घेतलेल्या जबरदस्त निर्णयामुळे आता इकडे सगळी सूत्र हललेली आहेत. सावनीला स्वतःला लाज वाटलेली आहे की आपण सख्खी आई असून सुद्धा मुक्ता कोणत्या लेवलला जाऊ शकते आणि सगळ्यांनी मुक्तावरती कौतुकाचा वर्षाव केलाय. ज्या वेळेला आता इकडे मुक्ताने आज जाऊन त्याला अलगदपणे बाहेर आणलेलं आहे. त्याला बाहेर कसं आणलंय, काय घडलंय सगळं पाहू. इकडे सागर खूप पॅनिक झालेला असतो. मुक्ता, अहो तुम्ही इतकं सगळं करताय, आपण आग सुद्धा लावली तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तो साप काही जायलाच मागत नाहीये. मुक्ता आता त्या सापाच्या इथे हात जोडून उभी राहते आणि तुला त्रास देण्याचा आमचा कोणत्याही प्रकारचा हेतू नाहीये, फक्त आणि फक्त आमच्या आदिबाळाचा जीव वाचवणं इतकाच आमचा हेतू आहे. प्लीज त्याला कोणताही त्रास होईल असं काही तू वागू नकोस, प्लीज तू जा, मी तुला विनंती करते, असं म्हणत मुक्ता आता सापाला नमस्कार करत असते. इकडे सावनी खूप पॅनिक झालेली असते आणि ती सांगत असते, काय मूर्खपणा आहे हा, इकडे सिच्युएशन काय आहे आणि सापाला नमस्कार कसले करताय, ऑफिसर तुम्ही काय करताय? यावरती आता इकडे सागर म्हणतो, अगं तुझं थोबाड बंद ठेव, तुला जर का मदत करता येत नाहीये तर तुला तुझं तोंडसुद्धा पटर पटर चालवू नकोस. तोपर्यंत ऑफिसर आता त्या मनोजला शोधायला येतात, ज्या मनोजला इक्विपमेंट आणण्यासाठी पाठवलेलं असतं, पण ते इक्विपमेंट इकडे हर्षने लपवून ठेवलेले असतात. आणि म्हणून आता ज्या वेळेला ते रेस्क्यू टीमचे अधिकारी तिकडे येतात आणि ते पाहतात तर काय, ते तिकडे मनोज नसतो आणि ते इक्विपमेंट पण लपवून ठेवलेले असतात. मग त्यांना इक्विपमेंट सापडतात आणि त्यानंतर ते धावत पळत तिकडे यायला निघतात. तोपर्यंत आता इकडे मुक्ताला सावनी धमकी देत असते, जर या सगळ्यामध्ये माझ्या जर का मुलाला काही झालं तर तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना मी जेलमध्ये टाकेन, असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, अगं जरा डोळे उघडून बघ, तो साप ऑलरेडी गेलेला आहे. असं म्हटल्यावरती ज्या वेळेला ती आजूबाजूला पाहते तर तो साप खरंच तिकडून निघून गेलेला असतो. मुक्ताची प्रार्थना फळाला येते. सगळेजण मुक्ताचं खूप कौतुक करायला लागतात आणि या सगळ्यामध्ये आता मुक्ताला खूप शाबासकी मिळायला लागते. तोपर्यंत इकडे आता हर्ष विचार करतो, कसलीही मुक्ता दरवेळेला हीच जिंकते, काही का काहीतरी कारण करतच असते. आता हा सापाचा हा तर आपोआपच घडलेला हे होता, तरी सुद्धा त्याच्यावरती सुद्धा तिने मात केली, मला कोणत्याही प्रकारे ही काही करू देत नाहीये. तोपर्यंत मग आता साप निघून गेल्यावरती धावत पळत आदित्यकडे आता लगेच सागर येतो आणि सगळे मीडियावाले मुक्ताचं कौतुक करायला लागतात.
सागर आता आदित्यला सांगायला लागतो, बाळा, तुझ्या मुक्ता आंटीने त्या सापाला परतून लावलेला आहे. आता तुझ्या जीवाला कोणत्याही प्रकारचा धोका नाहीये. तू स्वतःला बिलकुल त्रास करून घेऊ नको. थोड्याच वेळात आता तुला बाहेर काढण्यात येईल. यावरती आदित्य म्हणतो, पप्पा, तो साप खरंच निघून गेलाय ना? तो पुन्हा मला इकडे त्रास द्यायला येणार नाही ना? यावरती आता इकडे सागर सांगतो, बिलकुल नाही, तू चिंता करू नकोस, अजिबात तो साप येणार नाही. तोपर्यंत मग आता इकडे इंद्रा सांगते, खरं सांगू का मुक्ता, तर हे सगळं आम्हाला नसतं ग सुचलं. तू जे काही केलंस ना त्यासाठी तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. खरंच खरंच तू ना आज सिद्ध केलेलं आहेस की तू आदित्याची सावत्र नाही तर सख्खी आई आहेस. असं म्हणत सगळे मीडियावाले, रेस्क्यू टीमवाले सगळे मुक्तावरती स्तुतीचा वर्षाव करत असतात. आणि आता रेस्क्यू टीमचे अधिकारी म्हणतात, खरंच तुमच्या धीराची, धैर्याची आणि तुमच्या तुमच्या मुलावरील उदात्त प्रेमाची खरंच जितकी महती असावी ना तितकी कमी आहे. सावनी चिडते आणि काय चाललंय इथे? काय स्तुती सुमन उधळायची स्पर्धा चालले का? तू जास्त उधळणार की मी जास्त उधळणार? मला कळत नाहीये की हे सगळं करण्याच्या आधी तुम्ही माझ्या मुलाला बाहेर का नाही काढू शकत आहात? यावरती रेस्क्यू टीमचे अधिकारी चिडतात. सागर म्हणतो, एक मिनिट, मी तिला हँडल करतो. आणि त्यावेळेला सागर तिला शांत करतो. आणि आता मुक्ता म्हणते, खड्ड्याचं काम कुठपर्यंत आलंय? आम्हाला तुम्ही खड्ड्याचं काम दाखवाल का? यावरती ते सांगतात, हो मॅडम, तुम्ही चला माझ्यासोबत, मी तुम्हाला खड्ड्याचं काम कुठवर आलंय ते सगळं सगळं दाखवतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते सांगतात, फक्त तुम्ही दोघांनी चला, या मॅडमनी तिकडे येण्याची गरज नाहीये. मग मात्र सावनीच्या रागाचा अधिकच पारा चढतो आणि का मी का नाही यायचं, मी सुद्धा येणार. यावरती ते म्हणतात, हे बघा, तुम्ही यांना समजवा. जर का तुम्ही यांना समजवलं नाहीत ना तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला कुणालाच कुणालाच या सगळ्यामध्ये अजिबात तिकडे नेणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता चिडलेला सागर सांगतो, अगं तुला तुझ्या नवऱ्याचं हे म्हणजे तुला तुझ्या मुलाचा जीव प्रिय आहे की तुला तुझा इगो महत्त्वाचा आहे? काय नक्की चाललंय तरी काय? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघा, मला ना माझा मुलगा पाहिजे आहे, जा तुम्हाला काय करायचं ते करा. मग आता इकडे सगळेजण खड्ड्याचं काम कुठपर्यंत आलंय ते पाहण्यासाठी यायला त्यावेळेला ते अधिकारी सांगतात की अर्धा खड्डा खणून झालाय. मुक्ता म्हणते, मग तुम्ही अजूनही थांबलेले का आहात? यावरती मग आता सांगायला लागतं रेस्क्यू टीमचे अधिकारी की खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता अर्ध खणून झाल्यावरती तिकडे ना खूप मोठा खडतळ दगड लागलेला आहे आणि हा दगड लागल्यामुळे त्याच्यासाठी आम्हाला ते मशीन हवे, ते मशीन आलेलं नाहीये. यावरती मग सागर चिडतो आणि सागर सांगतो, तुम्ही मशीन का नाही मागवून घेतलेलं आहे? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो रेस्क्यू टीमचे अधिकारी, खरं सांगायचं तर या मशीनच्या व्हायब्रेशननी माती धस्स होण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो हे मशीन आम्ही वापरत नाही आणि त्यामुळे ते मशीन आता मागवलंय, बघूया कुठपर्यंत येतंय ते. इकडे आता आदित्यला अजूनही भीती वाटत असते आणि तोपर्यंत सागर पण खचतो.
सागरचा सगळा हवाला संपतो आणि तो रडायला लागतो. त्यावरती मुक्ता सागरला समजवायला लागते, सागर असं काय करताय तुम्ही? जर का हिंमत हरली तर आदीने कुणाकडे बघायचं आहे? यावरती सागर म्हणतो, मुक्ता मी एक बाप आहे, या बापाला कसं बघवू शकेल की या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलाच्या सोबत काय होतंय ते. खरं सांगू का तर मला खूप वाईट वाटतंय. मुक्ता सांगते, आता हरायचं नाहीये, आपण लढायचं आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आदित्यला बाहेर काढल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही काळजी करू नका, असं म्हणत मुक्ता त्याला समजवत असते. बरं, आता मुक्ताच्या बोलण्याने त्याला थोडाफार धीर यावा तर या सगळ्यामध्ये धीर येण्याच्या ऐवजी एक वेगळीच गोष्ट पुढे घडलेली असते आणि ती गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आता पाऊस पडायला लागतो. पाऊस पडायला लागल्यावरती सगळ्यांचं अवसान पूर्णपणे गळून जातं आणि सगळेजण गळपटतात. आता काय करायचं म्हणजे हा पाऊस या सगळ्यामध्ये आता काही ना काहीतरी विचित्र करणार याची सगळ्यांना कुणकुण लागते आणि मुक्ता विचार करायला लागते, अरे देवा आता काय करायचं. आणि मग सगळे रेस्क्यू टीमचे अधिकारी वगैरे आता इकडे यायला लागतात आणि ते सांगायला लागतात, हे बघा आता खूप मोठा प्रॉब्लेम आपल्याला फेस करायला लागणार आहे. हर्ष खूप खुश होतो आणि त्यावरती रेस्क्यू टीमचे अधिकारी सांगतात, आपल्याला सगळे कॅमेरा आणि हे काढावे लागतील. सागर म्हणतो, असं काय करताय, मग त्याचा कॉन्टॅक्ट नाही होणार. यावरती अधिकारी सांगतात, हो पण सगळं काढावं लागणार आहे. कॅमेरा, माईक आपण जे काही आत टाकले ना ते सगळं जोपर्यंत आपण काढून टाकत नाही तोपर्यंत आदित्य सेफ नाही. यावरती मुक्ता म्हणते, पण अंधारात तो घाबरेल ना, आधीच त्या बिचाऱ्याची तुम्ही हालत बघू शकता, तो आता कसा झालाय ते. यावरती ते सांगतात, जर का आपण हे काढलं नाही आणि पावसाचा जोर वाढला, पाऊस जर का आत गेला तर या सगळ्यामध्ये शॉर्ट सर्किट होईल. मग सागर म्हणतो, नाही नाही, मी शॉर्ट सर्किट होऊ देणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका, असं म्हणत सागर ताबडतोब आत जातो आणि आता तिकडून सागर बोलायला लागतो की हे बघ आधी बाळा, पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यामुळे आता हे सगळे इक्विपमेंट काढून टाकण्यात येतील, तू काळजी करू नकोस, आम्ही जरी तुला दिसत नसलो तरी आम्ही इथेच आहोत. यावरती आधी रडायला लागतो, पप्पा नको, पप्पा तुम्ही हे काढू नका, पप्पा प्लीज, मला आधीच इथे खूप भीती वाटत आहे, पप्पा नका ना, असं म्हणत तो आता सागरला रिक्वेस्ट करत असतो. सागरच्या काळजाचं नुसतं पाणी पाणी होत असतं. आपल्या मुलाला काय सांगायचं, काय करायचं, कोणत्या सिच्युएशनमध्ये अडकलोय असं सागरला वाटत असताना इकडे आता मुक्ता सांगते, हे बघ बाळा, तू बिलकुल काळजी करू नकोस. हे बघ, इक्विपमेंट जरी काढून टाकले असले तरी आम्ही तुझ्या आजूबाजूलाच आहोत, आम्ही कुठे जाणार नाही. पाऊस पडतोय ना, पाऊस एकदा का थांबला की परत एकदा हे सगळे इक्विपमेंट आतमध्ये टाकून आम्ही तुला बघू शकतो, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण खूपच पॅनिक होतात ज्यावेळेला खरंच कॅमेरा काढला जातो आणि आदित्य दिसेनासा होतो आणि सगळ्यांना खूप भीती वाटते. जितकी भीती सगळ्यांना वाटत असते त्याच्यापेक्षा डबल टिबल भीती आदित्यला वाटत असते आणि त्यामुळे तो अधिकच अस्वस्थ होतो. पण फायनली सगळं काढलं जातं, रेनकोट घालून काम सुरू होतं. पावसाचा आवेग वाढलेला असतो, पाऊस काही थांबायला तयारच नसतो. कोणत्याही प्रकारे पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये आणि त्यामुळे सगळेच जण हतबल होतात. आणि मुक्ताच्या मात्र आता पायाखालची जमीन ज्या वेळेला हादरते त्यावेळेला पावसाचा जोर काही कमी होण्याचं नावच घेत नसतो. आणि त्याच वेळेला इकडे आता पाऊस कमी होत नाहीये, आदित्यच्या टनलमध्ये पाणी चाललंय, पाणी चाललंय आणि ह्या टनलमध्ये पाणी चाललेलं असताना मग मात्र आता या सगळ्यामध्ये हे टनल भरून जाईल की काय आणि आदित्यचा आवाजच येत नाहीये म्हणून मुक्तासागर त्या टनलच्या दिशेने जेव्हा येतात त्यावेळेला पाहतात तर काय, तर आदित्यचा बिलकुल आवाज येत नसतो आणि ते सगळेजण पॅनिक होतात. आदी, आदी बाळा, आदी बाळा काय करतोयस तू, तुझा आवाज का येत नाहीये, आदी तू ठीक आहेस ना? पण आदित्य आवाज देत नाही. मग मात्र मुक्ता आता फायनली त्या खड्ड्यामध्ये उडी घेणार असते. हिरकणीसारखी मुक्ताने आदित्यला वाचवण्यासाठी खड्ड्यात उडी घेते आणि खड्ड्यात उडी घेऊन ती आता कमरेला दोर बांधून आदित्यला सुखरूपपणे कशी बाहेर घेऊन येणार यामध्ये तिला काही अडचणी येणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.